धाराशिव येथे भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथे आज आपण जमलेलो आहे. इथे विभागीय क्रीडा स्पर्धा व तंत्र प्रदर्शन इथे काल होतं आणि आज त्याचा सांगता कार्यक्रम आहे. यामध्ये तुमचे 5च मिनिटामध्ये हे घेतो, कारण की आता आतुरता घरी जायची आहे. बक्षीस मिळाल्यानंतर आतुरता घरी जायची आहे. खरं म्हणलं तर मी इथे आल्यानंतर माझे कॉलेजचे दिवस, शाळेतले दिवस आठवले आणि माझे जे गुरुवारी आहेत ते सुद्धा मी त्यांची आठवण मला आली की बाबा मी सुद्धा फुटबॉलमध्ये, आता मला पाहून वाटत नसेल की मी फुटबॉल प्लेअर आहे, <laughs> पण मी तेव्हा झोनल लेवलला फुटबॉल प्लेअर होतो आणि सातत्य माझ्या ह्याच्यामध्ये होतं की क्रीडा असा हा विषय आहे की बाबा प्रत्येकाच्या जीवनामध्ये असला पाहिजे, स्पोर्ट्समॅन स्पिरिट हे असली पाहिजे, एकी टीम वर्क ही आयुष्याची जशी वाटचाल आपण करतो ही सगळी आपल्या क्रीडामधून आपल्याला मिळते. आणि सांगायचं विशेष म्हणजे की आज आपण सगळे उपस्थित मान्यवर आहेत, पाटील साहेब आहेत, आपले तेरणा युथ फाउंडेशनची सगळी टीम आहे, अवताडे साहेब आहेत ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम इथे आपल्या धाराशिव जिल्ह्याला लाभला आहे आणि त्यांचं विशेष मी आभार करतो. झरकर साहेब आहेत आणि पूर्णच ITI ची टीम, जिथे ITI ची लोक मला मागाशी सर म्हणले, सर thank you वेळ काढला. अहो सर माझं काम आहे ते, उद्योजक आहे मी, मला ITI सोबत जमवून घ्यावंच लागणार आहे असं कसं म्हणताय? <laughs> आणि ITI शिवाय कुठलाच उद्योग हा चालू शकत नाही बांधवांनो. तेव्हा आज मला सांगू इच्छितो की आज खूप खूप मी तुमचा सर्वस्व आभारी आहे की आज या मला कार्यक्रमाला निमंत्रित केलं किंवा माझ्याकडून एक गुरुवर यांचा मान सन्मान मला करायची संधी या तुम्ही सगळ्या तुमच्या माध्यमातून मला मिळाली. की आज आपण रूपामाताच्या माध्यमातून, की आज मी तुमचा फार कमी वेळ घेतो, की आज रूपामाताच्या माध्यमातून जवळजवळ 2003 साली हा समूह हा चालू झाला की आज पतसंस्था असतील, मल्टीस्टेट असेल, आज कारखानदारी असेल, दुग्ध व्यवसाय असेल, की आज बाबा <clears throat> ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून वकिली व्यवसायामध्ये चांगला जम असताना सुद्धा की बाबा आज बाबा माझ्या भूमीसाठी, की बाबा माझ्या भागातील शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी किंवा आज काहीतरी करायची इच्छा आहे की बाबा आज माझे पोटाची खळगी वाढली आहे म्हणजे आज बाबा माझ्या समाजाचं काहीतरी मला देणं लागते, ही भावना ठेवून माझे वडील, माझे माइलस्टोन ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड साहेब यांनी 2003 साली ही 1 लाख रुपयाच्या भाग भांडवलावर ही संस्था काढली. किंवा जिथे 20 वर्षापूर्वी ही वेळ, ही परिस्थिती अशी होती की बाबा बँकिंगचं जाळं, सरकारी बँकेचं जे थोडं जाळं होतं ते तेव्हा त्या काळात नव्हतं. 20 वर्षापूर्वी बँकिंगचं जाळं कमी होतं. लोकांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना योग्य दरात, कमी व्याज दरामध्ये कर्ज उपलब्ध होत नव्हतं. पीक पाण्याचा प्रश्न होता की त्या मानसिकतेतून आपण 2003 साली ही संस्था उभी केली आणि आज जवळजवळ आपल्या लातूर जिल्ह्याची काही युवक इथे आहेत. लातूरमध्ये, धाराशिवमध्ये, सोलापूरमध्ये, जवळजवळ ह्या 3 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 30 ते 30 शाखा कार्यरत आहेत. आणि आपल्या सगळ्या प्रेमाने, आपल्या सगळ्या आशीर्वादाने आणि इथल्या धाराशिव च्या जनतेमुळे किंवा ह्या लोकांच्या आशीर्वादामुळे आज जवळजवळ ती संस्था 700 कोटीची उलाढाल त्या आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करत आहे बांधवांनो. आणि ही सगळी तुमच्या विश्वासाची हे पाईक, ते तुम्ही विश्वासानं आपल्या इकडे तुम्ही विश्वास ठेवल्यामुळे हे सगळं साध्य झाले बांधवांनो. की आज बाबा, की आज 2000 <clears throat> ही संस्था चालवत असताना की आज बाबा माझा बऱ्याचशा महिला युवक, महिला शिक्षिका तर आहेत, पण बऱ्याचशा माझ्या महिला भगिनी इथे आहेत. तर या संस्थेच्या माध्यमातून की आपण संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ 5 ते 5,500 बचत गट जिल्ह्यातल्या, धाराशिव जिल्ह्यातले असतील, लातूर जिल्ह्यातले असतील, 5 ते 5,500 बचत गटांना आपण अर्थसहाय्य करतोय बांधवांनो. की आज ITIच्या कार्यक्रमामध्ये मी बोलू इच्छितो की आज औद्योगिक उद्योजकता आहे, ITI बाबा आहे, की युवकांचा प्रश्न आहे की आज युवकांना सुद्धा की माझ्या कष्ट करू होतकरू युवकांना, माझ्या बंधूंना की आज बाबा आज एम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम आहे किंवा आज किती आज आपली भारताची पॉप्युलेशन जर पाहिली, प्रत्येकाला नोकऱ्या मिळणं अशक्य आहे. की आज मग सेल्फ एम्प्लॉयड हा ऑप्शन आहे, की आज दुग्ध धंदा आहे, दुधाचा व्यवसाय आहे, गाई म्हशी पालन आहे किंवा इतर व्यवसायामध्ये सुद्धा रूपामाताच्या माध्यमातून असे 100 ते 150 होतकरू युवकांना की आम्ही रूपामाताच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध केलंय. आणि जवळजवळ माझ्या महिला भगिनींना की आपण <clears throat> महिला भगिनींना सुद्धा की आपण कर्ज उपलब्ध करतोय की ती तिच्या घरी सासरी जरी गेली ती तरी तिच्या तिच्या व्यवसायाने, तिच्या तिच्या कष्टाने की बाबा तिच्या सासरवाडीमध्ये सुद्धा तिने आर्थिक फायनान्शियल एम्पॉवरमेंट, फायनान्शियल एम्पॉवर झाली पाहिजे ही अशी मानसिकता ठेवून आपण युवक असतील, महिला असतील, कष्टकरी असतील, हे सगळ्यांना आपण ठेवतोय बांधवांनो. आणि सर्वव्यापी सर्वांगीण विकासाची संस्था ही अशी रूपामाताच्या माध्यमातून आपण चालवतोय. किंवा ITI असेल, आता कारखानदारीकडे किंवा आज धाराशिव जिल्ह्यामध्ये मी आज सगळ्यांना विनंती अशी करू इच्छितो की आज 8 जिल्ह्यांची टीम इथे आहे. आपल्या इकडे ITIची 8 जिल्ह्यांची टीम इथे आली आहे. की आज आम्हाला उद्योगामध्ये स्किल लेबर आपल्या एकतर आपला ऍस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे की ह्या भागामध्ये एकतर स्किल लेबर नाही, की इथला सगळा स्किल लेबर कुठे जातोय, चांगला वर्कफोर्स, स्किल वर्कफोर्स कुठे जातोय तर पुण्या मुंबईकडे जातोय. मग आज इथे आपली अशी अपेक्षा आहे की बाबा आपल्या इकडेच रोजगार मिळाला पाहिजे, पोरग ऑफिसला जाऊन घरी आलं पाहिजे, ही वडिलांची इच्छा असते.
मग ही मी आज तुम्हाला खरंच एक आव्हान करतोय की आपले सगळ्या 8 जिल्ह्यातले तुम्ही ITIची सगळी टीम आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीचे जे युवक आहेत, चांगल्या पद्धतीचा जो वर्कफोर्स आहे, ही सगळ्या <clears throat> मराठवाड्याच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणजे ह्याला त्याला प्रमोट केला पाहिजे, हे मी माझी भावना व्यक्त करतो. आणि कारखानदारी असेल, दुग्ध व्यवसाय असेल, की दुग्ध व्यवसायामध्ये सुद्धा आज जवळजवळ जिल्ह्यातील 350 गावातून आपण संकलन करतोय बांधवांनो. की आज युवक शेतकरी असतील, आज महिला असतील, की आज त्या सुद्धा व्यवसायामध्ये या युवकांशी जोडलेल्या आहेत. जवळजवळ या समूहाच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय असतील, बँकिंग असेल, <clears throat> dairy असेल, कारखानदारी असेल, जवळजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 60 ते 70 हजार सभासद ह्या जिल्ह्या ह्या सगळ्या समूहाशी जोडले गेले बांधवांनो. की आज <clears throat> सांगायचं म्हणलं तर आपल्या ITIच्या माध्यमातून की आज नरेंद्र मोदी आपले विजनरी प्राईम मिनिस्टर यांच्या माध्यमातून हे जवळजवळ हे ITIचं 1950 पासून हे आपली स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम चालू आहे जवळजवळ. पण नवीन दिशा, नवीन अप्रोच, नवीन विजन हे समजा या नरेंद्रभाई मोदी यांच्या गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला मिळालेलं आहे बांधवांनो. किंवा आज तुम्ही किती उच्च शिक्षित असलात, किती जरी काय असलात, तरी तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट, स्किल शिवाय तुम्हाला एका तुमच्या स्किल शिवाय तुम्हाला डेव्हलपमेंट, तुमची एक उपजीविका, की आज बाबा पोटाचं शिक्षण, की आज आपल्याला तत्वज्ञान नको, भारताकडे स्पिरिच्युअलिटी आहे, सगळं आहे, पण आपल्याला आज पोट पाण्या भरण्याचं शिक्षण आज आपल्याला मिळालं पाहिजे. त्याला म्हणतात एक प्रॅक्टिकल एज्युकेशन. प्रॅक्टिकल एज्युकेशनच्या माध्यमातून हे आज आपण स्किल इंडिया प्रोग्राम राबवतोय बांधवांनो. की आज देशामध्ये आपल्याला जर 2047 या भारत जर सुपर पॉवर तयार करायचा असेल की बाबा नरेंद्र मोदीचा विजन नाही, तर आज आपली मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरची जीडीपी कॉन्ट्रीब्युशन किती आहे? 16%, फक्त 16%. जर ती आपल्याला 25 ते 30% जर न्यायची असेल चायना, अमेरिका सारखी, तर आपल्याला तुमच्याशिवाय पर्याय नाही बांधवांनो. हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज इन्व्हेस्टर बरेच आहेत, उद्योग बराच आहे, पण आज त्याला स्किल लेबर आणि स्किल वर्कफोर्स ह्या माध्यमातून तुम्हाला आपल्याला डेव्हलप करायचं आहे बांधवांनो. की आज देशाला जर सुपर पॉवर व्हायचं असेल तर आज शेती व्यवसाय असेल, शेतीला जोडधंदा असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, आज सर्व्हिस सेक्टरमध्ये ज्याला आपण IT sector म्हणतोय, हॉस्पिटॅलिटी सेक्टर म्हणतोय, त्याला आपण 60% जीडीपी त्याच्यामध्ये आपण 60% कॉन्ट्रीब्युशन आहे. औद्योगिक सेक्टरनीच आपल्याला ह्या देशाला सोने की चिडिया जी पहिचान होती, आपली जी ओळख होती, तीच आपल्याला प्राप्त होणार आहे बांधवांनो. आणि मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही की मी तुम्हाला आणखी एकदा सांगतो की आज रूपामाताच्या माध्यमातून तुमच्या सर्व होतकरू युवकांना आमचे दरवाजे नेहमी खुले आहेत बांधवांनो, की आज आपण अनेक अनेक विद्यार्थी, अनेक ITI, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपण दबक्या आवाजाने म्हणतो की माझं ITI झालंय, पण आपण एकदम छाती तोड सांगतो माझं इंजिनिअरिंग झालंय. बाप आपल्या पोराचं म्हणजे हे लेकर बी वडील बी सांगते की माझं पोरग इंजिनियर आहे, पण माझं दबक्या आवाजाने सांगते वडील की माझं पोरग ITI. ही भावना आपल्याला बदलायला पाहिजे, हे अवेअरनेस आपल्याला तयार केला पाहिजे. हे सगळ्या माझ्या कलिग, सगळ्या सहकाऱ्यांना मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज माझ्या आपल्या कारखान्यामध्ये की जवळजवळ आज फिटर असतील, इलेक्ट्रिकल इंजिनियर, इलेक्ट्रिकल सुपरवायझर असतील, त्या या बाबतीत डेअरी मधल्या काही लॅबच्या हे असतील, तर आज जवळजवळ त्यांना चांगल्या पद्धतीचे पॅकेज आज इंजिनियर पेक्षा, म्हणजे आता मी कुणाला हे याला हे म्हणजे डायव्हर्जन करणार नाही, पण तुम्हाला सांगतो की अनुभवानं ITI चे सुद्धा माणसं आज इंजिनिअरिंगच्या पॅकेजच्या सुद्धा पुढे आहेत. हे आज मी कारखानदारीत सुद्धा सांगतोय की आज 50-50 हजार आमच्या फोरमन फिटरला पगारी आहेत आणि कारखानदारीमध्ये सुद्धा ITIच्या पर्सनची बरीचशी डिमांड आहे. पण आज युवकांचा प्रश्न असा की मी बऱ्याच युवकांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो किंवा <clears throat> दैनंदिन जीवनामध्ये बराच सहवास येतो युवकांचा. आज आमचं जनरेशन, 90च्या नंतरचं जनरेशन असं आहे की त्याला शॉर्टकट पाहिजे, त्याला शॉर्टकट पाहिजे किंवा आज मी 10,000 कमवतो तर उद्या परवा मला 25-30 हजार रुपये मिळाला पाहिजे. अनुभव हे हे अनुभवाशिवाय होणार नाही. तुम्हाला <clears throat> योग्यरित्या या सगळ्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं पॅकेज सुद्धा ITI ला मिळू शकते आणि ITI ही काळाची गरज आहे. जर भारताचा हे 21st century is the India century, then India century असेल तर ही फक्त ITI मुळे ही इंडिया 21st century राहणार आहे, कारण की ही फोर्थ इंडस्ट्रियल रिव्होल्युशन आता सध्या चालू आहे, डिजिटलायझेशन आणि AI. AI जरी आलं, बऱ्याचशा गोष्टी आल्या, तरी human resource cannot be replace, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो बांधवांनो, की आज मी वाढत चाललेलं माझं भाषण संपवतोय, हे थोडक्यात उरकतोय की आज मी एकदा परत एकदा की आज <clears throat> तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि रूपामाताच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारत <clears throat> च्या स्वप्न, नरेंद्रभाई मोदींचं जे स्वप्न आहे आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया, की आज मी तुम्हा सगळ्या युवकांसमोर आव्हान करतो बांधवांनो की आपण आत्मनिर्भर धाराशिव, आत्मनिर्भर मराठवाडा आपण हे मिळून आपल्या हे चांगल्या मनुष्यबळाने, चांगल्या औद्योगिक डेव्हलपमेंटने आपण एक तयार करूया. आणि <clears throat> मला या कार्यक्रमाला बाबतीत बोलवलंय की आपले विशेष आमचे झरकर साहेब हे विशेष आमच्या रूपामाताचे अविभाज्य भाग आहेत, की आज त्यांच्या माध्यमातूनच ही कार्यक्रमाची आम्हाला माहिती किंवा जे काय असेल हे सगळं आमच्या झरकर साहेबांमुळे झालेलं आहे. आणि असेच विशेष गुरुजी, विशेष शिक्षक हे तुमच्या सगळ्या टीम मध्ये आहेत. एवढे आज सगळेच मी आज म्हणजे एकदम सगळे आज तुमचे जे स्टाफ आहे की आज एकदम एनर्जेटिक पाहिलाय, हे विशेष कॉन्ट्रीब्युशन करतोय. जरकर साहेब <clears throat> सुद्धा मी तुमचं सुद्धा मनस्वी आभार व्यक्त करतो की आज तुम्ही रूपामाताच्या, तुम्ही तर भाग आहे, पण रूपामाताच्या माध्यमातून हा प्लॅटफॉर्म रूपामाताला मिळाला आणि तुमचे शुभेच्छा मी व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. तुम्ही जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपल्या.